घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर भाजप उमेदवार सुलभा गायकवाड यांच्या प्रचारासाठी मुलगा गायकवाड यांचा घरोघरी प्रचार कल्याणपूर्व विधानसभा अधिकृत उमेदवार गणपत गायकवाड यांचे पुत्र प्रणव गायकवाड यांनी उल्हासनगर वजा चार मध्ये व्यापारी संघटनेचे अध्यक्ष हजेश कृष्णानी यांच्यासह घरोघरी जाऊन प्रचार केला यावेळी त्यांनी दुकानदारांची भेट घेऊन भाजपची विकास कामांची माहिती दिली उल्हासनगर चार येथील नागरिक व व्यापाऱ्यांनी सुलभा गायकवाड यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे प्रचारादरम्यान प्रणव गायकवाड यांनी मतदारांना भाजपला पाठिंबा आई सुलभा गायकवाड यांना विजयी करण्याचे आवाहन केले या रॅलीत भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र राजानी भाजप मंडल अध्यक्ष विकास गुजर कमल पंजाबी संजय रामलखयानी विकी गुरुनानी उदय पाटील योगेश मात्रे विनायके पाटील जय शर्मा भगवान परदेशी भरेश टोर सूर्यकांत तारे पिंकी सिंग सुनीता चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते सभिनी के जय झूलेलाल असांजो कार्य समाट आमदार गनपत शेठ गायकवाड़नि जी धर्म पत्नी सुलभा ताईं गायकवाड़ बीजेपी तरफ़ां चुनाव लड़ी रही आहे त तव्हां सभिनी खे निमाणी विनती आहे झूलेलाल साईं तरफ़ां तव्हांखे सभिनि खे विनती आहे भारतीय जनता पार्टी के वोट कंदा ताई खे वोट कंदा भारी बहमतनि सां जिताईंदा जे जीड़ा। जे जीड़ा। आज भारतीय जनता पार्टी उल्हासनगर चार मंडळातर्फे उल्हासनगर व्यापारी संघटनातर्फे ओटी चौक ते विनस इथपर्यंत महाराली काढण्यात आली आणि आमच्या पूर्ण व्यापारी संघटनेच्या उल्हासनगरच्या सर्व सुलभाताईंना पाठिंबा आहे तसेच आमच्या सर्व उल्हासनगरच्या पदाधिकारी तसेच सगळ्या इथले नागरिक महिला मंडळ हे सगळे सुलभाताईंच्या पाठीशी उभे आहेत आणि आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी काढलेली जी लाडकी बहीण योजना आहे यांचा आमच्या उल्हासनगरच्या आणि सर्व महिलांमध्ये हर्ष वातावरण आहे त्यांच्या सांगण्यानुसार ते तर मतदान करणार आहेतच पण त्यांच्या पूर्ण परिवारालाही ते मतदान करायला घेऊन जाणार आहेत तर आमच्या बिन या सुलभाताईत असणार आहेत सुलभात जय श्रीराम आज भारतीय जनता पक्ष कल्याणपूर विधानसभा क्षेत्रातील कार्यसम्राट आमदार श्री गणपत शेठ गायकवाड यांच्या प्रचारार्थ अर आता त्यांच्या धर्मपत्नी सौ सुलभाताई गायकवाड या आमच्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी महायुतीच्या त्यांच्या समर्थनार्थ आणि त्याच्या प्रचारार्थ आम्ही चार नंबर मंडळामध्ये व्यापाऱ्यांतर्फे आणि सर्व व्यापाऱ्यांचे जो आहे व्यापारी जो वर्ग आहे तो समाजाला महत्वपूर्ण कला आहे त्यांचं समर्थन आम्हाला लाभलेलं आहे त्यांचे जे व्यापारीचे अध्यक्ष आहे श्री हरेश कृष्णानी सेठ त्याचबरोबर आमचे नर राजनी साहेब यांच्याबरोबर आणि आमचे मंडळाचे जे अध्यक्ष आहे विशा विकास गुजरजी आणि जिल्ह्याचे जे उपाध्यक्ष श्री कमल पंजाबीजी यांच्या सहकार्याने आम्ही या प्रचाराची रॅली काढलेली आहे संपूर्ण व्यापाऱ्यांचा आम्हाला जनसमर्थन लाभलेलं आहे या व्यापाऱ्यांचं आश्वासन दिलेलं आहे की संपूर्ण चार नंबरचे जे मत आहे ते आम्ही व्यापाऱ्यांचं पूर्ण समर्थन सुरुवातींच्या मागे उभे करणार आणि भारतीय जनता पक्षाला ज्या परंपरागत हे आमचे व्यापारी आमचे समर्थन समर्थक आहेत त्या परंपरागत मतदारांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुम्हाला सुरुवातींना आम्ही बहुमत निवडून करू विजयी करून देणार आणि या व्यापाऱ्यांना आम्ही जनप शेठ दादा यांच्याकडून एक आश्वासन देऊ इच्छितो की तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सुलभताईंच्या मार्फत आम्ही विनविलंब सोडवले जाणार आणि त्यांना काही त्रास होत असेल गुंडागर्दी असेल समाजामधील व्यापाऱ्यांवरती काही दादागिरी कोणी करत असेल त्या सर्वांचा इथं आम्ही एकदम आम्ही यांना पूर्ण समाज पूर्ण उत्तर दिशा रहना नहीं भारतीय जनता पक्षाला समर्थन बहुमत दयान दयावा जय हिंद जय महाराष्ट्र जय झूला प्रभु श्री राम जी अपने मंदिर में विराजमान हुए हैं ये जो प्रयास है भारत के माननीय पंत प्रधान नरेंद्र मोदी साहब की वजह से ये हिंदुत्व की लाट जो आई है लोगों के प्यार की परिसीमा हमें मिल रही है लोगों का सहयोग मिल रहा है आज ये हिंदुत्व का भगवान झंडा हर घर में लहरा रहा है इसका कारण है भारतीय जनता पार्टी और आज सभी व्यापारी भाई घर घर से हमें जो प्यार और हिंदुत्व के लिए ललकार मिल रही है हम ये आश्वासित करते हैं कि भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार सौ सुलताई गायकवाड़ ये भारी मतों से विजयी होके घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीन